नमस्कार मंडळीनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत हा. काल अ, रपरपावून पाऊस लागलो, आज अजिबात पाऊस नाही हा. तरी पण आम्ही आज प्लॅन केलो मालवणात जाऊचो. मालवणात अ, एका ठिकाणी जातलो ज्या ठिकाणी आम्ही दरवर्षी प्लॅन करतो पण थंय आम्ही जाणार नाही. तर अ, आज पहिले आम्ही त्या ठिकाणी जातलो. तर अ, मजा येतली आमका पण आणि तुमका व्हिडिओ बघूक पण. तर व्हिडिओ बघत राहा. डायरेक्ट भेटूया आता त्या ठिकाणी ज्या लोकेशनवरती आमका पोचायचा ना त्या लोकेशनवरती आधी पोचतो आणि त्यानंतर तुमका दाखवतो खंय इलो ते. मंडळी, ओ मंडळी, पाऊस लागता बघा गरगरावून. जाळीत उभे राहिलो जाळीत. असा असा तुमच्याकडे चार वाली गाडी आहे ना, चार चाकावाली, आम्ही टू व्हीलर वाले असो. बघा कसली मजा येता ना, पण ते हेंका नाही समजायची, भुतूरसून जाणार हेंका. हे आम्ही रस्त्यान फिरतो म्हणून आमका बरं वाटतं. चला पाऊस जाता का बघते, मोबाईल भिजता. तर मंडळींना आम्ही आता ना लोकेशनकडे पोचलो. माझ्या मावशीचा घर आमच्या, माझ्या मावशीचा श्रीच्या आत्याचा, आणि थंयच आमका येवचा होता. तर तुमका दाखवतो खंय असा आता, तुमच्या लक्षात येतला. आणि तुम्ही सांगा ह्यो स्पॉट खंय असा आणि तुम्ही थंय येऊन गेलात काय नक्की. हम्म तळी तळी दोन टोळ इले, दोन टोळ. वा,
पूर्वेश शेठ दोनच टोळ, बाकीचे टोळ गेलेत खैर.
दोनच टोळ फक्त. गोप्रो काय काय सांगलं
खाली जाऊ आहे आता.
काय खाली मारा दे नको.
काय
सॉरी ऐकलास काय? याच्यात क्लोरीन वगैरे काय नाही, ओरिजिनल ह्याचा पाणी आहे, झऱ्याचा पाणी आहे.
पाच पाच
तर असं वाटत भारी दिसत.
दोन.
बघा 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 बघा, आकाश आकाश ना तुम्ही सगळे येईल असला. आज आम्ही पहिल्यांदा रजिनो आम्ही येऊन जातो. हा बघ, हा बघ, हा घर, हा बघ, हैता बघ, हैता घर
पण तुका माहिती नाही इतक्या वर्ष
आमका माहिती होता पण आम्ही
माहिती आहे होता रे.
घाबरत.
नाही रवतात का आमचा येवताच रवता होय.
कधी पाणी नसता
हे या घरात आमची आत्ते
मी
तू नाही जाणार ना खय? तर मोबाईल ठेवून खिशात.
तू नाही ना खाली?
हय ना.
तेवढा नाही दिसत असली मोबाईल मध्ये.
मी पण नाही. चल.
अरे जा.
काय म्हणता? चल ना, नाव नाही तर काय काय
अरे खिशात ना पडतो हय
हय दे, हय दे ना
तू नाव नाही तर
ठेवते ना.
मोबाईल दे ना जरा.
काय काय
ह्याच्यात ठेव, धर, ह्याच्यात ठेव.
हा
तू ते
तू असं ना होय.
होय.
हवा काढ पूर्ण, पूर्ण हवा काढ.
बहिणी नाही तर काही
तू नाव नाही तर काय सांगा.
असं ओढून घेतलं तरी चालत तोंडात.
मी नाव नेलं.
हा, आम्ही पण नालो.
हलताने. ए ए ती ह्याची एक व्हिडिओ केलाय कुर्ल्याची. मागा टी शर्ट गावा होता आज. आज मधला उ ह्या होता, पाऊस नाही होता ना. दे दे दे
टाकू टाकू धरशी.
ते टाकतो. वर राहून ना
हा हा, मग तो तसं धर आता.
डायरेक्ट खाली जाता. अरे बहिणी खाली जातानाच बंद होता तो. कसं तो?
काय बंद
ए थांब ए. चित्तर चित्तर कसा वाटला?
दहा दिवसात आंघोळ केली बरं. अरे सॉरी सॉरी तरी कट करून टाक.
<laughs> हे आता काय आता मंडळीनं आम्ही ना आता आम्ही आता दुसरा काहीतरी लोकेशन वरती गौरेश नेता.
अरे कट करून टाक, कट करून टाक. किती दिवस झालं नाही, रोज रोज काय दुसरीकडे जाऊया ना आता काहीतरी.
काय जाऊया?
उद्या जाऊया सकाळी. आता चिंगळा आणू जाऊया लिलावा.
येस.
वाटलं नाही मला मी बघूया तुझ्यासाठी. तुझं नशीब चांगला असणार.
गॉगल भारी आहे तुझं.
तुझंच तो उचललेला नशीब.
कसं वाटलं सर?
मग श्री, तू आता जवळजवळ सात ते आठ दिवसानंतर आंघोळ केली, कसं वाटतंय तुला?
वाटलं मस्त. अं, मला खूप बरं वाटतंय, पण मी सात ते आठ नाही, मी रोज आंघोळ करतो.
सात ते आठ कमी सांगितलं.
जायचं का?
कमी जाईल सात ते आठ.
हम्म.
हा. खूप कमी सांगितलं. इथे इथे वातावरण मस्त आहे, जरा निळं पाणी आहे, पण ते खाली गदळवलं नाही. तर बघू उद्या सकाळी हे घेऊन येता येत परत.
म्हणजे श्रीची इच्छा की ते का पाणी खाली जाऊन व्हिडिओ काढूचो, त्याच्यासाठी तो आमका मागे लागलो.
श्रीची इच्छा. हा,
चला चला.
येऊचा
आणि आता पाण्यातून बाहेर इलो आणि मोबाईल आवाज नाही येणार, आवाज नाही येणार असं करी होतो.
असा नाही करू.
संकेत कसं वाटलं तुला?
तो नालोच नाही. ते का काय विचारतो?
सगळ्यांका मी असं विचार सगळ्यांका मी असं विचारतोय जसं का मी ज्यांका हय घेऊन इलोय, कारण मी हय इलय यांच्याबरोबर. खरी परिस्थिती अशी आहे. येऊन आम्ही आहे ना जायचं घराकडे, जाव घराकडे यायचं आणि जायचं. तुमका माहिती आहे, अगोदरचे व्हिडिओ बघितले असतालाच. आंबे आम्ही गाडीत भरून भरून नेत होतो, ते ऐनात नेत होतो.
फक्त त्यांका या सांगू नको.
तर आता हा तर आता मावशीकडे चहा पितलो आणि त्यानंतर आम्ही दुसरीकडे जातलो. अजून खंय जातलो तर फिक्स नाही हा. बघू. सूर भर के पिओ चाय. मस्त वाटला ना जरा पाणी येत नाही इल्याच्या नंतर चाय.
वाह ताज.
वा ताज.
चला चल मावशे, हे मावशे
हा कप आरसीबी वाल्यांसाठी धरा.
मावशी
हे कप आरसीबी वाल्यांसाठी.
मावशी कोणाची? हा, त्याची मावशी,
कालची मॅच बघितली?
काय तुम्ही काय ह्या करतास? होय मग मी मावशीच म्हटलं.
त्याची मावशी. नाही का सांगतोय सर्वेश्वर.
पण त्यांनी शेवटचे दोन बॉल वाईट टाकून तिसऱ्या बॉल विकेट घेतला. ऑल आउट भाई, टीम ऑल आउट हो गई.
हो चला आता काय दुसरा धबधब्यावर चला.
ए मोबाईल दे.
हो
चार्जर पण नाही. तू दे, तू काढ टाक परत.
त्याच्या घराकडे तिच्याकडे चल निखिल सांभाळून घे. गरम होतालाच. मंडळींनो आम्ही ना आता बंटीच्या घराकडे येलो आणि इकडनं आम्ही जातलो कदाचित माशाच्या लिलावाक, कारण आमका ना रात्रीसाठी रात्री आम्ही इकडे राहतलो, त्यामुळे आमका फ्रॉन्स मी इकडे इल्याच्या नंतर इकडे जेव्हा राहतोय तेव्हा मी फ्रॉन्स खातोयच, त्यामुळे आता आम्ही फ्रॉन्स आणूसाठी जातलो आणि बघू अजून काय तर अजून काय ठराक नाही, पण कोलंबी तर माका खाऊचीच.
अरे तो
नाही ते आणूच जातो म्हणून इच्छा
जास्त लावू ना.
तर मंडळींना आम्ही ना बाहेर बाहेर करूचा
मी येत नाही या नाही.
जमणार नाही.
विचार आम्ही सोडून दिला आणि संख्याच्या घराकडे येलो भांडी नेऊसाठी. आणि आता इकडे आमचा असा ठरला की सगळी भांडी
श्रीना घासणार.
संकेत घास
अरे मग भांडी नाही घासूची तर मग ह्याचो काय उपयोग? मग का नेऊयात नको.
मग कशा उगाच
हो चल मग जाऊन दे, मग आम्ही घासूया.
ह्यो कात्यो हा तो काका.
काती हो.
काती हो.
श्रीनाथ सोडूया मग घराकडे जाऊन. चला
हा नक्की
हो हो एका सोडूया.
श्रीनाथ सोडतोय मी गाडी.
चला
फिक्स.
एक एक
होय आता एस टी हा शेवट कोल्हापूर गाडी हा देवड्यात जाते.
या सर घरात नाही.
ह्या बघ ह्या बघ बघला ब्रश सुद्धा खिशात घालता.
शी.
ह्याच्यासाठी बॅग घेऊन येतो तू.
मोबाईल चोरल्यान ना, माझं चोरल्यान, सगळ्यांच चोरला.
आमरडात तीन मोबाईल चोरला, आमरडात तीन चोरला.
मला त्या दिवशी आमराटून या गेला पण त्या आमराटात हाहाकार झालो.
आरड किती
आरड हो,
आमराडा पडली आधी.
आमरडात आरड पड.
आमच्या स्ट्रीट लाईट वरचे बल्ब गेले, त्याकडे बल्बच नाही.
हो हो खरोखर. ह्याच्यावरती तुझा काय म्हणणं?
म्हणजे बोल
हा काय नाही,
नो कमेंट, नो कमेंट.
जाऊन तुका करूच की नाही?
तुका सवय आहे ना? हे तुका सवय आहे ना?
नाही.
काय
मग गप राहू. नाही, काय नाही बोलत तुका.
मी आता मी ब्लॉग मध्ये सांगतोय मग.
नको नाही.
<laughs>
जाऊया.
घेऊन घराकडे घेऊन जा.
हे कसली मध्ये मध्ये फिरता काय रे, कसली गोळी ती?
नावची गोळी आंघोळ करूची गरज नाही गोळी खाल्ल्यावर.
तुझी बॅग शोधता गो, तुझी बॅग बघ.
नाही गो मोबाईल खाटवू झाले सोबत.
ह्याच्यात दाखव दाखव ह्याच्या बॅगेत काय आहे जरा. होय वरचा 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 काढून दाखव
त्याच्यात दाख. आणि माका सांगितलं रील्स करूची आहे साडीवरती म्हणून मी तो हा घेऊन येईल. कानातले घागरे.
आता कोणचे काय काय ढापल्यानं चोरल्यानं ते बांगडे बिंगडे.
काय होय तो.
मातीचा लोकांची
मला नाही आवडलंय.
झुंबर कोणचे झुंबर कोणतो चोरला नाही तो बघ.
म्हणत तुझ्या आजीचा मला फोन आलेला.
ठेवून दे हय. एक टेन्शन आहे, ठेवून दे. ड्रॉवरात ठेवून दे त्यांच्याकडे.
अजून मोठं स्टॉक आहे बघ.
आईच्या
ते पण हे पण देत होते. गोळी ठेवून द्या.
हा नामांकित चोर आहे हा.
माका खरं तर कोणती कोणती ग कोणती रे कोणती रे
गॉगल दाखव, गॉगल दाखव.
ह्यो चोरलेलो जा कोणता तरी.
आजी खरं तर
आजीच ना.
त्याच्या घराकडे इल्याच्या नंतर ह्या आधी कुत्र्याक भियाचा लागता.
तिच्या आजी.
ए ये ये या डायरेक्ट अंगार येता बघा. ये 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 बाबू बाबू. <laughs>
बाबू साबू आहेत ना.
डेंजर आहे. चल चला आता आपण आपला नेक्स्ट लोकेशन
खंय जाऊया, खंय उणकाक जाऊया सांग.
उणगाक नाही, आता आपल्या चिकन बनवचा, चिकन घेतलेला
पण बनवचा कोण बनवताला?
नी
जाम झाला आमचा. पाणी कूद कूद कुदलंय पाण्यात.
माका नाही काय फरक पडलो. पाणी तुम्ही पाणी खाणाऱ्याने ह्या केलं.
माझा सगळा बाहेर.
चला आता आपल्याला जायचा काहीतरी चिकन बनवायचं.
संख्याच्या फ्लॅटवर जाऊया मग काय.
संकेतच्या फ्लॅट वरती जायचं आमका.
कांदा भजी खाऊक देतो चुलीवरची.
नको त्या आतमध्ये बाजार नको.
तर हा
हा मंडळींनो, <clears throat> परत गौरव गाडी लावची होती घराकडे, म्हणून गौरवच्या घराकडे गेलो होतं. तिच्या आईन चहा आणि केक दिल्यान.
रे गप. हे बघ, तू तू खाताना आम्ही ओरडतो नाही ना मग
नाही म्हणता रे,
घर का
आराड आराड आता तू.
माका दी माका दी माका दी. हे बघ इलो दुसऱ्यांक घेतलं का.
<laughs>
हो, शेअरिंग is caring. मम्मीने शिकाय नाही.
तर आम्ही आता ह्याच्यानंतर जातलो तिकडे आणि मग तयारी करतलो बाकीची, टोप बीप जमावतो.
ऐकलं का? लाईव्ह लाईव्ह.
तर मंडळींनो, आम्ही आता संख्याच्या रूमवरती इलो. रूम संख्याचो थंय हा. आता आम्ही चिकन बनवलेलं आहे मस्तवाला, कढीपत्ता, तेल
कढीपत्ता आणि मला मंदारने पडता पडता आधार दिला, त्याच्यामुळे मग
म्हणून ह्याने बंटीन आपल्या दुकानातलं तेल आणलं,
वाचलो मी. नाही, पडता पडता आधार दिला.
आधार तेल.
चला आता प्रेमात पडत होतो.
चावी आहे तुझ्याकडे?
आधार.
तुझ्याकडे चावी आहे?
अरे प्रेमात पड.
मग हे का धावत होतास तुम्ही पुढे पुढे?
यांना सांगितलं आणि पुढे गेलेत म्हणून
अरे ते ना इथे कोळमाच्या पुलावर आमका तर वाटेत खंय दिसले नाही.
सगळं गोलमाल झालो ह्यो.
फेकूच नाही.
आता मस्त कांदे बिंदे सगळं कापून मस्तपैकी चिकन बनवलेलं आहे, खातलो आणि त्याच्यानंतर मग काहीतरी जाऊन बीचवरती जाऊन मस्त बसतलो थंडगार.